माझी गडबड झाली ना. अयो रामा रामा माझी गडबड झाली ना.
अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
ना कोणाची भीती म्हणना तुझ्या आई गोवर्धना, माझी थांब कुठे दिसेना, तिला शोधतो रानोवना. अयो रामा रामा माझी गडबड झाली ना. अयो रामा रामा माझी गडबड झाली ना.
अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
तुझी ऐकून हरवली छान, हरपून गेलं भान, तुझ्याच भेटीसाठी तुझ्या आलोय मी धावून.
तुझ्या आलोय मी धावून, तुझ्या आलोय मी धावून.
तिच्यासाठी मी घर घर फिरलो, उन्हातान्हाचा उपाशी राहिलो, तुझ्या गेली कुठे सापडना, तिला जाऊन शोधून आणा. अयो रामा रामा माझी गडबड झाली ना. अयो रामा रामा माझी गडबड झाली ना.
अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
अरे ये सुदाम्या, अरे ये सुदाम्या, अरे मेले ना वैतागलो.
काय झालं? अरे गडबड कसली झाली? अरे गुलामा काटे खचला लागले.
अरे वैतागलो.
म्हणजे
जीवाला वैतागला.
अरे सुदामा, पहिला माझा येवला होता.
हा. हा.
पहिला येवला होता, आता हातभर लांब झालाय.
हा. ए, कोण?
अरे कोणते म्हणजे मेले ना माझा पोल.
हे सांगायचं केव्हा?
मला इच्छा दिलता वा बायकोन माझ्या पोराला मेल्यानं कसा तरी निघवला.
कशा तरी निघवला.
आणि माझं संत माझ्या पोराला घातला.
तुझं शर्ट तुझ्या पोराला घातला.
आता माझं संत केवढं होणार?
ढोपरा एवढं.
अरे झोपला एवढं लांब झालं.
हा.
गुलामाची इन करायला गेलो.
इन कराय गेला.
अरे इन करायला गेलो तर काय, गुलामा चलतीच नाही घातलेली.
काय? वर कशाला?
अरे म्हणाले पोल कशाला बघतोय.
बघतोय.
तो लहान आहे तो.
गुलामाला उचलला आणि सालत नेऊन बसवला.
हा, शाळेत देव बसवलात.
बाई म्हणून पहिला भूगोलाचा तास.
कोणचं?
बाई नो
हे बाई बाईंचा.
अले मेल्यानो, माझ्या पोलाला मोठ्या माणसांना अहो जाऊ करायची सवय आहे.
अरे वेड्या,
हा
हा, चांगले संस्कार आहे,
त्याच्या पोरग्याला घरातून चांगले संस्कार आहेत.
मग तुला का मेला सोडलेलाच आहे.
असू दे.
अला बाई ना आल्या, माझ्या पोलाला पहिला भूगोलाचा प्रश्न विचारला नाही.
हा, काय?
या कोणता प्रश्न?
हा अले भूगोलाचा प्रश्न विचारला नाही.
हा,
बाप्या बल्ब कुतले जास्त बोलतो.
हे वाकड्या
हा
पोरग्यान काय सांगितलं?
पोरग्यान काय सांगितलं?
अरे पोरगा माझा एक मिनिट पण थांबला नाही.
हा, काय
पोरग्यानं माझ्या लगेच सांगितला माझ्या बापसाच्या दालूच्या ग्लासात.
पोरग्यान कुठं तरी तुला बघितला
बघितलं असणार.
अला गुलामा कुठं झाली बघत तिला असेल, पण बाई काय तिथं थांबल्या नाही ते.
मग
नाही थांबलेल्या.
तिथनं उठल्या ताबडतोब गणिताचा तास घेतला नाही, ताबडतोब घेतला नाही.
हा, होय काय?
बाईने विचारला नाही, पोल गेला.
पोर गेला. हा,
बाप्या 100 रुपयाला धांबे तर एक आंबा कसा पडला.
वाकड्या पोरग्यान काय लगेच सांगितलं असणार.
अरे गुलाम सांगतो कुठला फुल पण मेले माझ्या इच्छालाच पडला.
मग
अरे गणित सोलव तरी कस आणि सांगू तरी कस.
अरे का रे विचारत पडला?
अले बोता बोता गणित सोलवायला लागला.
कशावर?
कशावर?
बोता बोता.
अरे बोटावर.
अले वाईट दलाचं डोकं खाजवला आणि पटकन सांगता बाईनु पिशी फातीला चल म्हणून पडला.
हा, काय? हुशार पोरगा.
अरे बाई तिथं मला लागले चांगली.
अरे थांबतील कशाला?
थांबताय तरी कशाला?
प्रश्नाला उत्तर मिळत निघालं.
प्रश्नाला उत्तर भेटलं बाई त्याला कशाला थांबताय? अरे का बोलतो इंग्लिशचा तास घेतला नाही.
ताबडतोब पोर गेला.
बाईने विचारला नाही, पोल गेला. होती जीवन नेम पोल माझा कॅन्सल झाले.
अरे वाकड्या
काय चालेल नाही असा
आ
काय विचारलं
अवघड प्रश्न
म्हणजे काय? अरे गुलामाने हो ओवत हो शब्द कधी ऐकलेलाच नाही. अरे बाईने पोलात विचारला नाही होती जीवन नेम, तर पोला माझ्या काय सांगत बाई नो ए साईड.
म्हणजे? हा, काय सांगितलं? हे काय उत्तर झालं?
हे काय उत्तर झालं?
अरे मेला येत तर सांगत म्हणजे काय?
मग ठोकून दिला. शाबास.
बाई त्याला काय बोलल्या?
काय?
मी म्हणाल तसं माझ्या पाटणं म्हणायचं.
शाबास,
बाईने म्हणताने अ, पोल पण माझा म्हणाला अ.
हुशारा बोल.
बाईने म्हणताने आ, पोल अगदी पातोबा सुटला तो.
हा, अरे वाकड्या पण कसा
हा
कसा सुटला?
सुटला?
अरे मेलेनं गुलाब कशी गोम जातात खाल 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 ते धावतात, तसा गुलाम पातोबा सुटला.
सुजीसारखा.
म्हणजे काय?
हा,
अरे असं करता करता बाईनं इथल्या ए पल्याम पोहोचल्या.
ये पर्यंत पोहोचल्या.
आणि ए नंतर काय येतो?
ऐ
पोरगा पण माझा म्हणाला ऐ, अ नंतर तो ओ, तर पोरगा म्हणाला तुमच्या आईचा गो.
हा,
अरे बाईने माझ्या पोराला मेल्या मान मान मारला नाही.
अरे मारती ना ते का पूजा करतील?
अरे असली उच्चार पोला ठेवताय तरी कशाला?
अरे दुसरी पोरं हुशार नाही होतील.
मग बाकीचे पोला उच्चार नाही होतील.
बरोबर आहे.
मग अरे पोल माझा अर्धवता लालात घालात आला.
रडत घरात आला.
बायको माझ्या विचारला, पोल गेला.
पोर गेला. हा
बाबा ललतस का? तर पोल एक नाही का दोन नाही?
हा हा,
हे बाब्या अरे ललतोस का? तर पोला माझ्या काय सांगितलं?
काय सांगितलं?
बाईने मला सांगत नाही दहावी पर्यंत शाळेत यायचं नाही, तुला पास करून टाकला.
हा, अरे गुलामा करता तरी वाचला.
मग पण तुला मग अरे मला इथं कशाला लोलावलं?
हा, अरे लोलवलं नाही, तुला इथं बोलवलंय.
तुला बोलवलंय बघ.
अरे तर कशाला जाऊ?
आपल्या देव कपाली मोठी काम.
सांगितलंय बघ.
आलं तुझं लोणी उतारलं नाही तर <laughs> सुदामा आलं मला सांगितले.
हा.
अरे तुला सांगितले, तुलाच सांगितले.
अरे मला सांगितले. अरे नतले नतल.
अरे वाकड्या, तुला सांगितलंय बघ.
हा असं आहे होय.
मग
कामगिरी आहे तरी कोणती?
माझ्या जोडीचा सुदामा बघ, तो तुला अगदी बरोबर सांगेल बघ.
अरे 16 सहस्र 360 गोपिका ताटमाट करून मथुरेच्या बाजारात चालल्यात बघ.
हा अरे मग मेल्यानो जाऊ देत गेले. अरे आपल्या बाबाचं काय जात?
अरे वेड्या, गोकुळातला दहीदूध गोकुळातच राहिलं
आ
गोकुळातच राहिलं पाहिजे बघ.
पाहिजे.
असं आहे होय.
आणि तुला दहीदूध पाहिजे ना,
हा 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 हा. पण दही दूध हाय कशी आज?
मडक्यात.
मडक्यात
मेल्यानो मला त्या दही दूध राहिलंय कुठं?
मग
का रे?
आजकाल जिथे इथं बघतो त्या काय, अरे नित्या दुधाच्या पिशव्या, दुधाच्या पिशव्या.
काय काय? अरे वाकड्या, आपल्या गोकुळात आहे बघ.
हा असं आहे होय.
मग
मग त्या गवल्याच्या पोली आहेत तरी कुठं?
होय, तो जोडीदार सुद्धा दाखवल बघ.
असं आहे होय.
हा.
हे वाकड्या, ह्या काठीच्या टोकाकडे बघ.
हा कोणच्या भोकाकडं?
ए
अरे काठीच्या टोकाकडे.
अरे मेले ह्या तुझ्या कातीला भोक ना होय.
अरे होय रे होय,
हा दाखवशील ना?
जसं हे टोक फिरल तशी तुझी नजर फिरली पाहिजे बघ.
हा असं आहे होय. मग फिरवता मग.
ए
अरे फिरव. हा आ
हा हा.
अरे ये वाकड्या, अरे ये, त्यानं तुला काय सांगितलं?
ह्या बघ मेला ले शाप मेला तो बघ. काय सांगायचा?
काठीच्या टोकाकडे बघाय सांगितलं.
अरे ह्यानं मला तो का बघायला सांगितलं?
होय.
मला होता चवली भोक्या का बघायला सांगितलं?
अरे बघ, जसं माझा बोट फिरल तशी तुझी नजर फिरू दे बघ.
हा अला तुझा काय पण फिरू दे, मी बघणार आहे.
हा हा.
तू फक्त फिरव.
अरे फिरवतो.
अला फिरव. हा फिरव.
अरे पेंड्या, अरे झालं तरी काय?
अला हे सुद्धा अरे मला लाज आली.
काय झालं?
काय
ए कुठं मग कुठं मग तेव्हा तगाल पडली.
कुठं आहे कुठं आहे? ए ए आटक्या पडते.
हे उचलून घेऊन ये. अरे सुदामा नित्त बघूनच पाणी तर.
हा म्हणजे हा हा.
अरे ह्या गवल्याच्या पोली, ह्या गवल्याच्या पोली यावल्या पांद्या पांद्या, यावल्या पांद्या पांद्या पोतू.
अरे ए शुभ्र पांढऱ्या त्याच त्या गवळ्याच्या पुऱ्या.
अरे खायला लाव सगळं मेल्यानं सगळं खायला लाव.
काय झालं? काय झालं काय?
अरे मला अगोदर नाही सांगायचं, अगोदर नाही सांगायचं.
का रे?
अरे झालं तरी काय?
चांगला एवतीत ना चालू.
अरे वाकड्या, एवढं चांगलं व्यवस्थित असताना आणखीन काय पाहिजे?
हा अरे आजकाल कुठं भेटतंय काय?
का रे?
अरे भेटणारच नाही, कारण तर मी घातलेला आहे ना.
अरे का पण शाबास.
हो,
अरे तुला कसा जावले?
हा? कसा जाशील?
आवाज खाली. मी सांगतोय ना.
अरे बाबा सांग, कसा जाशील?
अरे कसा जावले? कान बोलून टाकीन.
ह्याला काय झालं?
तो सांगतोय ना आई.
मी सांगतोय ना.
हा
हाय ती दाबात.
शाबास.
सुदामा कसा जावले?
हा कशाला
आवाज खाली. मी सांगतोय ना.
सांग.
अरे कसा जावले? आवाज खाली.
खरं नाही रे बुवा.
मी सांगतोय ना.
सांग.
हाय ती दाबात.
शाबास.
ए अरे गेलं काय बघ? नाही वाटतं गेलेलं. पण कसं जाईल? मी हित आहे ना. मग काय? तुला आता जाणार.
हा
ए घुसमा जाव. वा.
हे पेंद्या, काय खाऊन काय आला होता आज?
अरे सुदामा, हा मागाशी आला तेव्हा कसा होता रे?
हा तोंडाची कडकडी चालू होती, आता गरमी झाली याला.
मग आता ह्याला झालं काय? हा अरे आधी हाय काय बघ.
होय. आधी हाय काय बघू.
होय.
अरे तुझा मित्र बाई, मी कसा बघणार?
अरे बघ, तूच बघ, तूच बघ.
हा बघतो बघ. अरे पेंद्या, तुझा खाली हलतोय बघ, खाली हलतोय म्हणजे हाय बघ.
काय रे? काय खाली हलतोय?
99% गेला, 99% मध्ये गेला.
काय खाली हाय, मधी गेला,
हा वर हाय.
वर आहे.
मग
अरे म्हणजे ह्याची कुठेतरी एक नारी बिघडले.
तू काय
अरे सुदामा, अरे आता माझ्या ताकद नाही.
अरे अरे
अरे मेल्या नो. अरे मला काय सांगितलं?
काय झालं? काय सांगितलं?
काय वाट
अरे काय सांगितलं?
वाट अडवायला सांगितली.
अडवायला सांगितली.
अरे माझ्याकडे दगडली धोंद.
हा
मेलो काय करणार? अरे आलवा जाऊन झोपलो.
अरे वाकड्या, वाट कशी अडवायची?
हा कशी हलवायची?
वाट डोक्याने अडवायची.
मग मेल्या अक्क डोकंच घातलं होतं.
अरे वाकड्या, तसं ना बरे, थोडं डोकं लढवायचं बघ.
मग कसले हवं काय मला म्हणतो?
काय
अरे म्हणतो डोक्यान धरायचं. अरे मी माझ्या तोंडान धरतो.
अरे वाकड्या, म्हणजे डोक्यामध्ये थोडा
हा
चार करायचा बघ.
विचार करायचा.
म्हणजे तुला विचार करायचा.
हा हा
मी काय घाबर?
हात जाय.
आज जाय.
आज जाय.
आज जाय.
अरे मी जर बॉडी दाखवला तर तुला फुकून टाकीन.
हा
हे वाकड्या, कामगिरी झाली ना की फुकायचा तेवढा फूक बघ.
असं आहे होय.
हा
आलं तुझं दूध गेलं वतू नाही तर तुझा मा.
हा
अरे तिथं मी गेलो ना तर ह्या माझा ह्या मेल्याचं फुतलं दोल केले.
हा काय रे?
मी याला बघतो कुठल्या पाय.
हा हायच तसा तो.
असं आहे होय.
हा एक नंबर बेकार माणूस आहे बघ.
मेल्याचा पापी दोले, पापी दोले.
असू दे असू दे.
हा तू बघ.
हा
अले ह्या कानपात फोडून टाकी ना.
अरे ह्या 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 हा हा
अले ह्या माझा पाय आहे ना, मधी तात व्हायचा, मधी नलम व्हायचा, मधी तात व्हायचा, मधी नलम व्हायचा.
शाबास.
अरे एकदा कुणीतरी पाय दिला बरोबर तर तातच लागला.
अरे मावशी असेल मावशी
मावशी तुझ्या आईची
पाठची भर.
पटकी भर.
आता मेल्या नलम कर. हे सुदामा, अरे त्या मावशीला जाऊन वलकाई तरी कची.
हा अरे वाकड्या,
अरे वेड्या,
हा
तू मावशीला ओळखत नाही
तू मावशीला वळखीत नाहीस?
अरे अजिबात नाही, अजिबात नाही.
काय? अरे वाकड्या, जी काष्टी
हा
कशी नेसते ना
नेसते ना ती
हा
ती मावशी.
मावशी,
जी काती नेते ती मावशी.
हा शाबास.
हा
आणि गोल साडी नेसते ती,
गोल साडी नेसते ती
ती मम्मी,
ती तेवढी मम्मी.
ती मम्मी.
काष्टी नेसते ती मावशी,
मावशी.
हा
गोल साडी नेसते ती मम्मी
गोल साडी नेसते ती मम्मी,
ती मम्मी.
आणि मॅक्सी घालते ती.
आणि मॅक्सी घालते ती.
ती अवदसा.
हा
तिचा विचार पण करायचा नाही.
अरे
मॅची घालते ती अवदसाच.
असू दे असू दे.
अरे पण त्या मावशीला जाऊन विचारायचं तरी काय?
अरे गवळणीनू, तुम्ही आलात कोठून आणि जाणार
हा हा
जाणार कुठे?
कोणीकडे?
मेले असं विचारतात काय?
मग कसं
कसं विचारायचं?
कसं विचारायचं?
थोलं प्रेमाने विचारायचं.
शाबास.
म्हणजे कसं विचारायचं?
कसं?
गवळाने नो तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठं?
ए, कोठून कोठून?
कोठून
आला मी माझ्या भाषे विचारतोय ना.
अरे तुझ्या भाषेत विचार.
हा तमा येऊ तमा तमा येतो तमा
ये ये ये.
येतो म्हणजे
तमा तमा येऊ तमा.
अरे ये ये.
असं आहे. आल्या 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 फातक बाई आल्या.
अरे वाकड्या, तुला बोंबला झालं तरी काय?
कुठं काय झालंय? अजून व्हायचं बाकी आहे. मावशाय मग त्यांना फटाफट सगळ्यांचा घेतलं.
काय रे?
मेलीस नाव म्हणतोय मी. आता माझा एखादा घे ना.
ऐका, खोक्याव खोका, खोक्याव खोका, खोक्याव खोका, मी तुझी मांजर, तू माझा बोका.
हा ही मला बोका बोलली,
तुला बोका बोलली बघ,
अरे ही तुला भोका,
ही मला बोका बोलली.
अरे तुला भोका बोलली.
तुला बोलली बघ.
आता मावशीला जाऊन तुम्ही ठोका.
ए!
आता मावशीचं असं नाव घेतो.
हा
अले चाटून खाण्यासारखं आणि उगलून पिण्यासारखं एकदम लापची घेतो, लापची.
म्हणजे लापची वाकड्या, तू नाव
म्हणजे काय? हा
आधी येतय काय?
घेणार आधी येतोय काय पण?
म्हणजे काय? कानपात फोलून टाकीन.
हा मग कोण मग कोण?
मी पुरुष आहे काय? मी पुरुष आहे काय? मी पुरुष अद्भुत नाही, मी तर पुलशी आहे.
मग
हात नको ला, बॉली कमी करशील. मावशाई, अगं बायकोन केला होता गाजलाचा हलवा.
अरे गाजराचा कर नाहीतर रत्यालाचा कर, मला काय रे करायचंय?
अगं लताऱ्याचा केला आता, पुदली लताला जमिनीतच नाही ओल आलेली.
मावशे, अगं बायकोन केला होता गाजलाचा हलवा, त्यात टाकलं खोबलं खिचून खिचून.
हा
आणि मावशे तुझं नाव घेतो सकाळी पलसावर बसून. मेल्या माझा कसा घेतला. मावशे तू आलेली कुठून आणि जाणार कुठं?
अरे आम्ही आले गोकुलातून, जायच्या मथुरेला.
मथुरेचा रस्ता पेची बंद.
मग तुला प्रतिबंध आहे.
आम्ही पहिल्या मार्गाने जाऊ.
अगं पहिल्या मार्गावर ह्या नाव उभा आहे.
हा कोण?
अगं हा तुला माहिती नाही? अगं हा यमाजी.
अरे
या माझी
हा तुझं काय डोला भुतलेला आहे?
वाकड्या, आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
तुला हा दिसत नाही?
अरे हा कोण?
अगं नाही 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 नाही, हा
शेतातला बावलं उभं केलंस की काय?
माझी
पामाजी धर माझी.
मग तू कोण? काय वाकड्या?
अरे वाकड्या, मी तो पामाजी,
या माझी.
हा
तू धर्माजी आणि ही कोण?
आणि ही कोण?
अरे ही राणी मुखर्जी.
ए वाकड्या, तुमच्याकडे कायदा आहे का?
आता कांदा काय तुझ्या मस्तकावर पाहिजे
अरे कायदा देवबाबाचा हुकूम हाय म्हणून सांग, हाय म्हणून सांग.
असा आहे होय मावशे? अगं हाय, अगं हाय सोनू, तुला माझ्यावर भरवसा नाही काय?
मग सांग ना, मग सांग ना.
सोनूचा बाप कसा तकल्या तकल्याला आवडतात चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल. सोनू तो माझ्या संग गोल बोल.
बोलते बोलते.
हा ए अले सांगले सांगले.
हा सांगतो सांग.
ऐकना राधे तू ऐकना, अग ऐकना राधे तू ऐकना. काय हुकुम देवाचा, हे कायदा मुचा हुकुम देवाचा. वृंदावनात राधे ऐकना राधे तू ऐकना, अग ऐकना राधे तू ऐकना.
धंदा आहे आमुचा पिढ्यान पिढ्याचा, रस्ता बंद केला नाही कधी कोणी आमुचा.
रस्ता बंद केला नाही कधी कोणी आमुचा. रस्ता बंद केला नाही कधी कोणी आमुचा.
जाऊनी सांगाल त्या श्रीरंगात, जाऊनी सांगाल त्या श्रीरंगात, जाणार बाई आम्ही मथुरा. ऐकना
राधे तो ऐकना, ऐकना राधे तो ऐकना. कायदा मुचा हुकुम देवाचा, कायदा मुचा हुकुम देवाचा, वृंदावनात राधे
अगं
ऐकना राधे तो ऐकना, ऐकना राधे तो ऐकना.
गोकुळचा हा मुरारी आहे मुरलीवाला, घेऊन सवांगड्यांना करतो दही काला.
घेऊन सवांगड्यांना करतो दही काला, घेऊन सवांगड्यांना करतो दही काला.
दुधाचा गमाट भरलाय काटोकाट, दुधाचा गमाट भरलाय काटोकाट, लावीन दुधाची आज वाटना. ऐकना
राधे तो ऐकना, ऐकना राधे तो ऐकना. कायदा मुचा हुकुम देवाचा, कायदा मुचा हुकुम देवाचा, वृंदावनात राधे
अगं थांब.
ऐकना राधे तो ऐकना, ऐकना राधे तो ऐकना.
ए!
काय झालं?
अरे कायदा तुमचा, हा दांदू आमचा.
हो कोण?
हा मग शोधतोय.
तुला मी काय सांगितलं होतं?
काय?
त्या म्हातारीच्या नादाला लागू.
अरे मला मधनं मधनं करून देतो.
ए, मी जर नसतो ना तुझं रामराम सत्य आहे.
हा असं आहे होय. मग झालंय का मग?
अरे कायदा सांगून झाला बघ. त्या मावशीला जाऊन सांग, आमच्या कायद्याप्रमाणे देवबाबाच्या दुकानाला खाली बसलंच पाहिजे.
असं आहे होय. हा एवढंच आहे, एवढंच आहे, पटकन सांगून ये.
एवढंच आहे, एवढंच आहे.
अरे ए, तुला सांगितलं.
असं आहे होय.
होय.
हे मावशे, आमच्या कायद्यावर खाली वाचलाच पाहिजे.
अगं पूर्ण त्यांच्या कायद्याप्रमाणे नाही, आपण दमल्या म्हणून बसू.
कधी दिली बस पण सुचसुचीत बस, मेला गरमीचा दिवस आहे.
सुचसुचीत बस.
ए वाकड्या, सर्व बसल्या काय बघून ये ना.
आ हे पण मीच बघायचं, हे पण मीच बघायचं.
हा? मोठ्या पिशा कोणच्या?
मग तू इथं मेला काय शायनिंग मला आलायस?
अरे मोठ्या पिशा कोणत्या आहेत?
हा असं आहे होय. मग मेला तू पण पाणी घालत जा, एवढ्या वाजतील. आता मग येऊ का मग?
हा ये ये.
या ना.
बाबानू,
काय बलबात आ बलबातलं वाटतंय ना.
बाबानू काय रे,
छी छी छी.
काय करताव काय नाही?
नाल आता तुला प्यात का उचला वाटतं? मला बसलेल्या लोकांचा तरी विचार कर. नाल आता हे तर झालं तुझ्या वाला वाटतंय. इथं खाली मोकळा होऊन तरी ये. आई तो इल्ला
काय झालं?
काय
अरे सगळा झाला, सगळ्या वाचल्या.
ए हा
मग झालंय तर मग
आता झालं झालंय.
झाले.
खरं झालंय.
अरे खरोखर झालंय.
मग मेल वाद कोणची बघता हे धुवायला अरे व्हायची व्हायची.
ए.
हॅलो हॅलो, हे पहा विनोद पुजारी. हॅलो हॅलो, विनोद पुजारी यांच्याकडून मावशीसाठी 101 रुपयाचा पारितोषिक आला आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट वाचपी तुषार निगम, तुषार निगम सिगम, तुषार सिगम यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे राजू कांबळे निळेकर सालपे बौद्धवाडी यांच्याकडून 21.